महाराष्ट्राच्या राजकारणात 2022 मध्ये असं काही घडलं होतं ज्याचा विचार कधीच कोणी केला नव्हता. एक असा भूकंप ज्याने चांगले चांगले नेते मंडळी त्यावेळी हादरले. तो भूकंप म्हणजे eknath Shinde, जे शिवसेनेचे दिग्गज नेते आणि बाळासाहेब ठाकरेंचे निष्ठावान समजले जात होते, त्यांनी चक्क पक्षाविरुद्ध बंडाचा झेंडा उभारला. 2022 मध्ये शिंदेंनी 40 आमदारांसह शिवसेनेला खिंडार पाडलं आणि राज्याच्या राजकारणाला एक नवं वळण दिलं. पण त्यांनी असा विचार का केला? असं नेमकं काय घडलं होतं ज्याने त्यांना बंड करण्यास भाग पाडलं? यामागचं खरं कारण काय होतं? गेल्या 3 वर्षात असे अनेक प्रश्न एकदा तरी तुमच्या मनात डोकावून गेले असतील. पण आता तब्बल 3 वर्षांनंतर मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी या फुटीमागील धक्कादायक रहस्य उघड केलंय. त्यामुळे थोडाही वेळ वाया न घालवता लगेचच विषयाला सुरुवात करूयात आणि जाणून घेऊयात एकनाथ शिंदेंच्या बंडामागील खरी कहाणी. दरम्यान चॅनलवर नवे आला असाल तर इकडे खाली दिसत असलेल्या सबस्क्राईब बटनवर तेवढं क्लिक करा आणि महत्त्वाचं म्हणजे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तुम्हाला आठवत असेल 21 जून 2022 महाराष्ट्राच्या राजकारणातील तो दिवस जेव्हा शिवसेनेच्या भक्कम किल्ल्याला खिंडार पडलं. महाराष्ट्र विधान परिषद निवडणुकीच्या निकालानंतर अवघ्या काही तासात eknath Shinde यांनी एक असा निर्णय घेतला ज्याने सगळ्यांचे धाबे दणाणले. शिवसेनेचे ज्येष्ठ नेते जे uddhav thackeray यांच्या नेतृत्वाखालील महाविकास आघाडी सरकारमध्ये कॅबिनेट मंत्री होते, त्यांनी पक्ष सोडण्याचा निर्णय घेतला. पण हा निर्णय त्यांच्या एकट्याचा नव्हता, त्यांच्यासोबत तब्बल 40 आमदारांचा ताफा होता ज्यांनी बंड केला. ही बंडखोरी इतक्या गुप्तपणे आणि वेगाने घडली की uddhav thackeray आणि त्यांच्या गटाला सावरायलाही वेळ मिळाला नाही. पुढे शिंदेंसोबत 40 आमदारांनी पक्ष सोडला आणि सुरत मार्गे गुवाहाटीला पोहोचले. एक लक्षात घ्या, ही फक्त बंडखोरी नव्हती तर शिवसेनेच्या इतिहासातील सर्वात मोठी फूट होती. या घटनेने uddhav thackeray यांच्या नेतृत्वाखालील शिवसेनेची एकजूट तुटली आणि महाराष्ट्राचं राजकारण 360 डिग्री पालटलं. शिंदे गटाने पुढे जाऊन भाजपसोबत युती केली आणि eknath Shinde महाराष्ट्राचे मुख्यमंत्री बनले. पण या बंडामागचं खरं कारण काय होतं याचा खुलासा आता मुख्यमंत्री फडणवीसांमार्फत तब्बल 3 वर्षांनंतर समोर आला. मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी एका हिंदी वृत्तवाहिनीला दिलेल्या मुलाखतीत या फुटीमागील कारण उघड केलंय. फडणवीसांच्या मते या बंडाला uddhav thackeray स्वतः जबाबदार आहेत. त्यांनी सांगितलं की उद्धव ठाकरेंनी पक्षात अशी यंत्रणा तयार केली होती ज्यामुळे शिंदेंना बंड करणं भाग पडलं. विशेषतः आदित्य ठाकरेंना पुढे आणण्यासाठी शिंदेंच्या अधिकारांवर आणि प्रभावावर कुरघोडी केली गेली. शिंदेंकडे असलेल्या खात्यांच्या बैठकाही adityathackeray घेऊ लागले होते, ज्यामुळे शिंदेंना आपलं स्थान धोक्यात असल्याचं जाणवलं.
याशिवाय उद्धव ठाकरेंनी काँग्रेस राष्ट्रवादीसोबत युती करत हिंदुत्वाच्या मुद्द्यावर मवाळ भूमिका घेतली, ज्यामुळे कट्टर शिवसैनिक असलेल्या शिंदेंच्या मनात असंतोष निर्माण झाला. शिंदेंच्या महत्वाकांक्षेला या घटनांनी खतपाणी घातलं आणि अखेरीस त्यांनी बंडाचा झेंडा हाती घेतला, असं फडणवीसांनी त्या वृत्तवाहिनीला सांगितलं. शेवटी काय, फडणवीसांच्या या सनसनाटी खुलाशाने शिवसेनेतील अंतर्गत गटबाजी आणि नेतृत्वाच्या चुका उघड झाल्या आणि अगदी मुख्यमंत्री फडणवीसांनी सांगितल्याप्रमाणे उद्धव ठाकरेंच्या चुकांमुळे शिंदे यांच्यासारख्या ज्येष्ठ नेत्यांमध्ये नाराजी वाढली आणि पक्ष दोन गटात विभागला गेला. तो म्हणजे uddhav thackeray यांची ShivSena उबाठा आणि eknath Shinde यांची ShivSena. फडणवीसांच्या खुलाशाने या वादाला आणखीन धार आली असून महाराष्ट्राच्या राजकीय वर्तुळात नव्या चर्चांना आता जन्म दिला. तुम्हाला याबद्दल काय वाटतं हे आम्हाला कॉमेंट्समध्ये नक्की सांगा आणि अशाच माहितीपूर्वक व्हिडिओ बघण्यासाठी लगेचच सबस्क्राईब करा प्राईम टाइम महाराष्ट्राला.